सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव माऊलींच्या जन्मभूमी श्री क्षेत्र आपेगाव येथे पार पडत आहे. या दृष्टीनं ज्ञानोबारायांचं संपूर्ण कार्य, ज्ञानोबारायांच्या भूमीतलं सगळं कार्य आपण सगळ्यांना ज्ञात आहेत. आपल्या सगळ्या पत्रकारांनी आजपर्यंत आमच्या सगळ्या कार्याची प्रशंसा आपल्या पत्रकाराद्वारे अखंडपणे चालू ठेवलेले आहे. चालू करता कशाची अपेक्षा न करता माऊलींच्या जन्मभूमीतलं सगळं कार्य प्रत्येक मीडियावाल्यांनी एक समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आपल्या पैठण तालुक्याच्या पत्रकार संघाने आजपर्यंत केलेलं आहे. आजही आपल्याला एक विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहोत की ज्ञानोबारायांचा हा सुवर्ण महोत्सव संपूर्ण विश्वभर चालू आहे. मी एक 8 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी तात्काळ माझ्यासमोरच संपूर्ण महाराष्ट्राला आव्हान केलं, एक आदेश काढला की संपूर्ण महाराष्ट्रभर माऊलींचा जन्मोत्सव साजरा करण्यात यावा शासकीय प्रशासकीय सगळ्या कार्यात. आणि त्याबद्दल खरं तर मुख्यमंत्र्यांचं मी आभार व्यक्त करतो. असाच काळ ज्ञानोबारायांचा 700वा जन्मोत्सवाचा काळ होता. तत्कालीन मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण आपल्या पैठणचे भूमिपुत्र आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या शुभ संदेशानं माऊलींच्या जन्मभूमीत फार मोठ्या प्रमाणात गुरुवर्य विष्णू महाराजांच्या आशीर्वादातून त्यावेळेला पार पडला होता. आणि त्याच धर्तीवर या काळात हा सुवर्ण महोत्सव होत आहे. खरं म्हटलं परमभाग्य आपलं की आपल्या पैठण तालुक्याचं एवढं मोठं भाग्य आहे की आपल्या तालुक्यात 7 संतांनी जन्म घेतला आणि या 7 संतांच्या जन्मभूमीत माऊलींचा हा 750वा जन्मोत्सव साजरा होत आहे. आपल्याला मी एक विनंती करतो की आपण या सगळ्या कार्यात सहभागी व्हावं, कारण हे कार्य संपूर्ण विश्वातील प्रत्येक मानवाचं कार्य आहे. मगाशी मी अध्यक्षांना बोलता बोलता बोलून गेलो. अध्यक्ष म्हटले की आम्हाला निमंत्रण नाही. माऊलींच्या कार्याला कोणालाच निमंत्रण देण्याची गरज नाही, कारण तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, येथे न पाचारिता जावे. काही काही ठिकाणी बोलवल्याशिवाय जायचं नाही, काही ठिकाणी बोलवलं तरी जायचं नाही, आणि काही ठिकाणी बोलवल्याविना जायचं असतं. आणि बोलवल्याविना जाण्याचं ठिकाण म्हणजे संतांचं घर, संतांचं ठिकाण. आणि त्यामुळं आपण सर्वांनी या सगळ्या कार्याचा, या महोत्सवाचा अतिशय सुंदररित्या तुमच्या पत्रकारितेनं प्रत्येक मानवापर्यंत पोचवावा, ती तुमच्या ताकद आहे. तो एक वेगळा स्तंभ आहे तुमचा आणि त्या स्तंभाच्याद्वारे त्यातले तुम्ही सगळे विद्वान आहात. तुमच्या पद्धतीनं ज्ञानोबारायांचं चरित्र थोडक्यात प्रत्येक अंकात यावं अशी एक माझी इच्छा व्यक्त करतो. आणि संपूर्ण समितीचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे लाडके आमदार विलासबापू भुमरे हे या कार्यात सहभागी होऊन त्यांनी या कार्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि त्यामुळं हे कार्य नक्कीच धर्मसत्ता आणि राजसत्ता याद्वारे सुंदर असं कार्य पार पडेल, यात काय कोणती तीळ मात्र शंका नाही. आम्ही एक संकल्प केला होता, ज्ञानोबारायांना सगळ्यात आवडणारा, त्यांनी लिहिलेल्या सगळ्या विश्वाच्या उद्धारासाठी तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. म्हणून आपल्या तिथल्या कार्याला आम्ही ज्ञानेश्वरी वाचकांना प्राधान्य देत आहोत आणि संपूर्ण आपला तालुका याच्यात सहभागी व्हावा या दृष्टीनं यावेळेला एक वेगळा उपक्रम आम्ही राबवतो. जेवणाची तशी संपूर्ण जबाबदारी आमदार साहेबांनी घेतली होती, पण आम्ही प्रत्येक गावातनं म्हणजे तालुक्यातलं एक वाडा, वाडी, वस्ती, तांडा राखलेलं नाही, तिथं जाऊन आम्ही भेटी देऊन प्रत्येकाला एक विनंती केल्यानंतर त्यांना एक आनंद वाटला की आमचा नैवेद्य माऊलीपर्यंत जातो 750व्या जन्मोत्सवानिमित्त. त्यामुळे संपूर्ण गावातनं तालुक्यातल्या भाकरी रोजच्या रोज सकाळ आणि संध्याकाळ नियमाप्रमाणे येणार आहेत. आम्ही त्यांना एकच विनंती केली, तुम्ही भाकरी फक्त द्यायच्या नाहीत, तुम्ही स्वतः घेऊन यायचं, तुम्ही वाढायचं आणि तुम्ही जेवायचं आणि तुमच्या गावचा सत्कार तिथे यथोचित होईल या दृष्टीनं. कारण आज विचार करण्यासारखी गोष्ट आपल्या सगळ्याकडे बघितलं तर पुढं 800वा जन्मोत्सव आपण पाहू न पाहू, पण 750वा जन्मोत्सवाला आपण साक्षीदार आहोत, या सुवर्ण महोत्सवाला आपण साक्षीदार आहोत. या साक्षीदाराच्या स्वरूपातून आपण सर्वांनी सहकार्य करावा असं ज्ञानराज माऊली जन्मभूमी संस्थान अध्यक्ष या वतीनं ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर दादा आपल्याला विनंती करत आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.